आपण पाहत आहात sangharsh Yan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. अंकली पुलावरून थेट नदीत उडी घेतलेल्या महिलेची दुसऱ्या दिवशीही शोधमोहीम सुरूच. सांगली महामार्गावरील अंकली पुलावरून पतीसमोरच अनिता हजारे या महिलेने शनिवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास कृष्णा नदीत उडी मारल्याची घटना घडली होती. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कोल्हापूर अंतर्गत वजीर रेस्क्यू फोर्स आणि SRF force Sangli यांचे पथक तात्काळ सक्रिय झाले. तसेच सांगली नगरपालिकेच्या बोटीच्या साहाय्याने शोध सुरू केला होता. मात्र अंधार असल्याने रात्री शोध मोहीम थांबवली. आज रविवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता अनिता हजारे यांचा शोध घेण्यासाठी शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. शोध मोहीम अंकली पुलापासून सुरू होऊन अर्जुनवाड पूल व म्हैसाळ धरणापर्यंत राबवण्यात आली. स्थानिक प्रशासन, पोलीस आणि बचाव पथकांनी संयुक्तपणे नदीचा संपूर्ण परिसर तपासून काढला. मात्र आज रविवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी दुपारी 12:15 वाजेपर्यंत अनिता हजारे यांचा मृतदेह सापडलेला नाही. नदीचा प्रवाह वेगवान असल्याने आणि पाण्याचा स्तर वाढलेला असल्याने शोधकार्यात अडथळे येत आहेत. शोध मोहीम तात्पुरती थांबवण्यात आली असून उद्या सोमवारी सकाळी पुन्हा शोध मोहीम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती वजीर रेस्क्यू फोर्स पथकाचे प्रमुख रौफ पटेल यांनी दिली आहे. sangharsh Yan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.